हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचा विषय थोडा वेगळा आहे, कॅरेक्टर पण थोडं वेगळं आहे. म्हणजे हे कॅरेक्टर आपण आधी पण घेतलेलं आहे, पण आपलं रेग्युलर कॅरेक्टर नाही. म्हणजे आपण सतत सतत म्हणण्यापेक्षा आपला जो पॅटर्न आहे वीकमधनं एकदा वगैरे, तर तसं ह्या कॅरेक्टरवर आपण पॉडकास्ट बनवत नाही. तसंच काही बोलावंसं वाटलं तर आपण ह्या कॅरेक्टरबद्दल पॉडकास्ट बनवत असतो. तर हे कॅरेक्टर म्हणजे चक्षुमन बिचारेंची बायको म्हणजेच वलवली बिचारे. ह्या म्हणे पेशाने वकील आहेत, पण वकिली करत नाहीत आपल्याच सस्त्या वकिलासारख्या, राजाबाबूसारख्या. पण तो ॲटलिस्ट काहीतरी कपडे वगैरे घालून, ॲक्च्युअल कपडे वकिलांचे घालून तरी फिरतो असं दाखवतो तरी. ह्या तर कुठलाही कॅज्युअल व्हाईट शर्ट वगैरे घालतात आणि ह्यांना असं वाटतं की त्याच्यातनं आपण एकदम वकील वगैरे दिसू. तर ह्या राजाबाबूचं पण सस्ता व्हर्जन आहेत खरं म्हणायला गेलं तर. म्हणजे तेवढं पण त्यांना जमत नाही की आपण कसं प्रॉपर ड्रेसअप वगैरे व्हावं आणि कसं आपण स्वतःला प्रेझेंट करावं. आणि जबकी तुम्ही स्वतःला खूप मोठ्या अशा स्टारची वाईफ वगैरे समजता. तर मी असं नाही म्हणत आहे की शो ऑफ वगैरे करायला हवा, बट ॲटलिस्ट प्रेझेंटेबल तरी राहावं. हां, मी सोशल मीडियासमोर म्हणजे तुमचं जे बॅकग्राऊंड आहे, तुम्ही ॲक्ट्रेस होतात म्हणे एकेकाळी, त्याच्यात पण काही तुमचा फारसा जम बसलेला नाही. पण कसं असतं ना, आपण ज्या प्रोफेशनमधनं येतो किंवा आपण एखाद्या व्यक्तीचं, म्हणजे प्रत्येकाला स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे हे मी अगदीच मान्य करते, पण सोशल मीडियासमोर कसं प्रेझेंटेबल राहावं हे तुमच्यासारख्यांना आम्ही शिकवावं इतकी गरज का पडते, हे हा प्रश्न मला पडलेला आहे. आणि त्याच्यावरती तुम्ही तावातावाने भांडायला येता आणि विषय भरकटल्यासारखं काहीही बोलत सुटता. अगदीच अगदीच ती कमेंट वाईट होती, मी अजिबातच त्या कमेंटचं समर्थन करत नाही. पण ह्यासारख्या इतरही कमेंट तुम्हाला बऱ्याच वेळा ह्या आधीही आल्या आहेत. पहिल्यापासनं तुम्हाला अशा प्रकारच्या कमेंट येत आहेत, अजूनही येतात तुमच्या इन्स्टा अकाउंटला वगैरे अजूनही अशा कमेंट्स आहेत. पण ह्याआधी तुम्ही कधीच ते उचलून धरलं नाही. पण आता तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीची वाटच पाहत असता की कोण कमेंट करतंय आणि पटकन मी त्याच्यावरती काहीतरी व्हिडिओ बनवते. तणतणून तुम्ही व्हिडिओ बनवता आणि नंतर मग परत मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली असं नाही म्हणणार मी, पण मी नाही त्यातली आणि मी तर काही केलंच नाही, माझा हेतू असा नव्हताच आणि मी किती चांगली आहे, मी कसं माफ करते, माझं कसं मोठं मन आहे हे दाखवण्याचा सतत प्रयत्न असतो तुमचा. सो मला कळतच नाही आहे नक्की तुमचा प्रॉब्लेम काय आहे. कारण एका सेलिब्रिटीकडनं सो कॉल्ड जे तुम्ही स्वतःला समजता, आता don't tell me की अजिबातच नाही, कारण जो तुमचा दुसरा पण तो शूज रिलेटेड वगैरे जो व्हिडिओ बघितला आम्ही, तर त्याच्यामध्ये असं अजिबातच वाटत नाही की तुम्हाला कोण म्हणजे सामान्य माणूस वगैरे म्हणून घेणं आवडतं. तुम्हाला चक्षुमन बिचारेची बायको आणि चक्षुमन चक्षुमन the star हे सगळं ऐकून घ्यायला आवडतं. मग जरा माणसात राहावं, जरा व्यवस्थित कपडे परिधान करावे, जरा व्यवस्थित केस वगैरे विंचरून, जरा व्यवस्थित तोंड बिंड धुवून तरी ॲटलिस्ट कॅमेरासमोर बसावं. हां, गोरी चमडी आहे याचा अर्थ असा नाही की पारोशासारखं बसाल आणि लोकांना काहीच कळणार नाही. आणि बाहेरच्यांचं तर जाऊच दे, बाहेरचे तर कमेंट करतातच आणि तुम्ही एक पब्लिक फिगर आहात, पब्लिकली पोस्ट करता तर कॉमेंट तर तुम्हाला येणारच. सो आता it is up to you की कसं हँडल करायचं कॉमेंट्सना. कृपया करून नको त्या गोष्टीला परत परत येऊन ॲड्रेस करून त्याचा मोठं असं काहीतरी बाऊ करू नका आणि उगाचच टाईमपास करू नका. कारण जी गोष्ट आहे ती आहे, लोकं तर बोलतच आहेत, पण ह्या आधी तुमच्या घरातल्याही व्यक्ती कितीतरी वेळा हे व्लॉगमध्ये तुमच्या कॅप्चर झालेलं आहे. गावी वगैरे जाता तेव्हा ती आजी वगैरे पण बोललेली आहे की जरा काहीतरी व्यवस्थित राहत जा, जरा बरी असती, टिकली लावली असती, मंगळसूत्र घातलं असतं तर बरं वाटलं असतं. तर आहे तसं जुन्या पिढीजात. आणि तिथेही तुझं हेच म्हणणं होतं की मी अशीच आहे, मला असंच राहायला आवडतं आणि ते माझं पर्सनल चॉईस आहे. तर ठीक आहे बाई, तुझा पर्सनल चॉईस आहे, पण तशी दुसऱ्यांची पण पर्सनल मतं आहेत ना, त्यांची पण मत आहेत आणि ते मत तर देणार. जर तू पब्लिकली स्वतःला प्रेझेंट करतेस, कुठल्या तरी पब्लिक प्लॅटफॉर्मवर तू असं बसून बोलतेस, तर ऑब्व्हियसली त्यांनाही मत देण्याचा अधिकार आहेच. हां, मग तू असं कसं बोलू शकते की हां काही लोकांना सवय असते उचलली जीभ लावली टाळ्याला. तू पण त्या तेच करते, उचलते जीभ आणि लावते टाळ्याला. सगळे तर सगळं सर्रास तेच करतात, कोण काय वेगळं करतं आणि कुठे लावतात का जीभ? टाळ्यालाच लावतात ना. मग लोकांना कशाला उगाचच टोमणे मारून बोलायचं ते. तुम्ही कन्फ्यूज असाल की नेमकं प्रकरण काय आहे आणि झालं काय आहे. तर ही जी बाई आहे ना, ही अक्षरशः अशी पारोशासारखी असं होमलेस कसे असतात तशा अवतारामध्ये वगैरे अशी बसते आणि व्हिडिओ काढते. आणि आता तर म्हणजे काहीतरी ते भलतेच केस बीस कापलेत, त्यामुळे आता अजूनच भयंकर परिस्थिती निर्माण झाली आहे. ही तर ही हिचा नवरा पण म्हणजे ही तर आता त्या क्षेत्रात वगैरे काम करत नाही किंवा हिला कामं मिळत नाहीत तर ती गोष्ट वेगळी, पण नवरा तर आहे ना बाबा, अजून काम वाम करतो. तर कसं म्हणजे मराठी माणसांनी, मराठी ॲक्टरने कसं प्रेझेंट व्हावं? तुम्ही कधी असं बघितलं आहे का, असं एकदम असं कोणाला तरी हिंदीमधल्या ॲक्टरना किंवा असं एकदम कसं तरी गचाळ ह्याच्यामध्ये असे बसलेत आणि काहीतरीच असं घातलं आहे आणि काही घातलंच नाही आहे. हा तर चक्क काही कपडेच घालत नाही, ह्याच्याकडे कपडेच नाहीत बाबा, असा उघडा विगडा बसलेला असतो. अरे घरात बसणं वगैरे वेगळं, जर तुम्ही कॅमेरा जेव्हा ऑन करता तेव्हा जरा तरी एक टी शर्ट एखादं काहीतरी, ते बनियान पण नकोच म्हणते मी, ते बनियान घालायचा पहिले तर. मग बनियानवरून लोकं बोलायला लागले तर मग बनियान पण काढून टाकली याने. अरे बाबा तुला बनियान घालू नको असं म्हटलं होतं, त्याचा अर्थ असा होता की टी शर्ट शर्ट असं काहीतरी घालत जा.
मला हेच कळत नाही या मराठी लोकांना ना, या मराठी ॲक्टर्सना वगैरे, ह्यांना आपलं असं एकदम गरिबी आणि सामान्य माणूस आणि तळागाळातनं आलेला वगैरे हे दाखवण्यातच काय आनंद असतो आणि ह्याच्यामध्ये ह्यांना काय असं भारी वाटतं मला तेच कळत नाही. का नाही बाबा तुम्ही थोडं व्यवस्थित राह राहून असं आपण पण आपला पण एक क्लास आहे, आपला एक दर्जा आहे, तो का नाही तुम्ही मेंटेन करू शकत? सो इन्स्टाला वगैरे अजूनही त्या कॉमेंट्स आहेत, काही कॉमेंट्स ज्याच्यामध्ये लोकांनी लिहिलं आहे की ह्याच्यामध्ये स्त्री कोण पुरुष कोण काहीच कळत नाही, काही फरकच कळत नाही आहे. आणि असंच एक यूट्यूबवरती हिला कॉमेंट आली होती आणि त्याच्यामध्ये अक्षर म्हणजे ती कॉमेंट अत्यंत वाईट होती, तिने ती डिस्प्ले पण केली आहे. पण एकंदरीतच मला असं वाटलं की थोडं इम्प्रूव्ह करायला काहीच हरकत नाही, नाही का? कुठेतरी आपलं पण चुकतंय, चुकतंय म्हणण्यापेक्षा कुठेतरी आपल्यासाठी पण काहीतरी चांगलं सांगतायत लोकं, ह्याच्यातनं आपलं भलंच होणार आहे, वाईट तर काहीच होणार नाही आहे. त्यामुळे आपण जर थोडंसं बदल घडवला तर काय फरक पडतोय? पण नाही, ताईंना म्हणजे खूप बाबा इगो, मेरे कुछ भी करना मेरे इगो को हर्ट मत करना असं झालेलं आहे. आणि ह्याला कारणीभूत मला वाटतं कुठेतरी चक्षुमनच आहेत. आणि ज्या बाईला सासू सासरे नाहीत, जी बाई सतत फक्त आणि फक्त आपल्या आईलाच, आई आता तर आई पण हल्ली गायब आहे, पण पहिले तर आईचा खूप चांगला वापर जिने करून घेतला लिटरली. आई आता हिचा वापर करत होती की ही आईचा काय माहिती, पण इथेच पडीक असायची आणि हे सगळं काही मस्त मजा मजा चाललेली. तर ही जी अशी बाई आहे हिने दुसऱ्यांच्या रिलेशनशिपवरती बोलणं, सासू सुनेबाबत बोलणं, आणि मग काही सासू अशाच असतात, मग काही सुना अशाच असतात, मग नवरा बायकोचं रिलेशनशिप, त्यांच्या मुलांसमोर त्यांनी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे. तर मला तर असं वाटतं ओव्हरऑलच जे मी ऑब्झर्व केलं आहे ह्यांच्याकडे बघून किंवा ह्यांचे जे व्हिडिओज वगैरे बघून, तर सिम्पली बायकोचंच ऐकत राहिलं पाहिजे. आणि सासू सासरे तर नसलेच पाहिजेत, सासू सासरे तर नाहीच आहेत तिला, त्याच्यामुळे त्याचा तो जाच काय असतो किंवा त्यांची परिस्थिती काय असते ज्या सुना सासूंबरोबर राहतात म्हणजे, किंवा काही सासूंची परिस्थिती काय असते, प्रत्येकाचं हे वेगळं वेगळं असतं, बॅकग्राऊंड वेगवेगळं असतं. अगेन मी तेच बोल बोलेन की हा एक सारासार विचार मांडण्यासारखा विच विषय नाहीच आहे, कारण प्रत्येकाचं बॅकग्राऊंड, प्रत्येकाची परिस्थिती आणि कसं आहे ओव्हरऑलच, म्हणजे त्यांच्या घरचं बॅकग्राऊंड कसं आहे, आई वडील कसे आहेत, मुलगा कसा आहे, म्हणजे नवरा कसा आहे, तो नवरा कितपत समजून घेतो आणि त्यांना शक्य आहे का जे तुम्ही सजेशन वगैरे देतायत ते अप्लाय करणं किंवा इम्प्लिमेंट करणं. तर ह्या सगळ्या गोष्टी पण विचार केल्या पाहिजेत. नुसतंच असं बसायचं आणि असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, सासूंनी सुधारलं पाहिजे, मग सुनेनेच हे बदल घडवून आणले पाहिजे. अगं बाई, तू एवढे एवढ्या तेवढ्याशा तिसऱ्याच माणसाच्या कमेंटवरनं इतकी बॉदर होतेस, इतकी तणतणतेस, तर तू काय दुसऱ्यांना समजून घ्यायच्या आणि उमजून घ्यायच्या गोष्टी करते. स्वतःची सासू असती आणि स्वतःला असं राहावं लागलं असतं तर तू सहन करून घेतलं असतं का? जी गोष्ट आपण स्वतः कधीच अनुभवली नाही आहे त्या गोष्टीवर आपण लोकांना बिनदिक्कतपणे एकदम अनुभवी असल्यासारखं ज्ञान देतो. दुसऱ्यांचं म्हणजे फ्रेंड सर्कलमध्ये आजूबाजूला बघणं वेगळं आणि स्वतः अनुभवातनं शहाणं होणं वेगळं. तुला तर कसला अनुभव नाही, काय नाही, तो नवरा मिळाला आहे तो पण काय अजिबातच काही शब्दाबाहेर नाही. तर त्याच्यामुळे तू तर ह्या गोष्टींवर ज्ञान लोकांना देऊच नको, ते त्यांचं बघून घेतील आपापल्या परीने. ठीक आहे, तुझं ते काय ते कॉमेडी चाललं आहे ना अग्गबाई सासूबाई, ते चालू दे, तेच चांगलं आहे, शोभतंय तुला. बाकी अशा सिरियस मॅटर्सवरती तू न बोललेलंच बरं. बाय the way, आपल्या इथल्या पण काही मंडळींनी खूपच छान छान कॉमेंट्स तिथे केल्या आहेत आणि खरंच खूप छान कॉमेंट केल्या आहेत आणि अजिबातच त्याच्यामध्ये वावगं असं काहीच नाही आहे. वर्षाजी आपले मॉडरेटर आपल्या चॅनलचे रुपाली मुरकर, त्यांनीही केलेले आहेत आणि खूप व्यवस्थितपणे त्यांनी आपला मुद्दा पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या थ्रेडखाली बऱ्याचशा कॉमेंट पण आहेत आणि त्यातल्याच काही कॉमेंट मी एक दोन कमेंट मला असं पटण्यासारख्या वाटल्या, त्या मी तुम्हाला इथे दाखवते आणि त्याच्यावरती त्यांनी दिलेला रिप्लाय पण एकदा पाहून घ्या. बघा आता काय बोलणार या बाईला, आता किती दादागिरी. आणि ज्या व्यक्तींनी असे डी पी ठेवले आहेत आता त्यांना काही बोलायला नाही तर म्हणे की टिकली काढा आणि कुंकू लावा, ही आपली खरी संस्कृती आहे, मग तुम्ही कुंकू का नाही लावत? असो, आता काय बोलायचं, जे बोलायचं तितकं बोलली मी आणि आता तुम्ही समजायला सुज्ञ आहात. कुंकू लावणं वगैरेचा प्रश्नच नाही आहे किंवा टिकली लावणं हे पण मी नाही म्हणत आहे, पण माणूस गळ्यात, हातात, काहीतरी कानात कानात तरी घालतो. असं अक्षरशः अगदीच बोडकं बसायचं आणि मग म्हणायचं की नाही मी अशीच छान दिसते, अशीच छान दिसते. कोणी ठरवलं अशीच छान दिसते? स्वतःच म्हणायचं, म्हणजे माकड म्हणतं माझीच डिंगी लाल. तुम्हाला तर माहिती आहे मंडळी, जसा देश तसा वेश ह्या उक्तीवरती माझा विश्वास आहे आणि तसंच माणसाने राहिलं पाहिजे. मीही नाही म्हणत आहे की तुम्ही जीन्स आणि टी शर्ट वगैरे घालून किंवा तुम्ही काहीतरी मॉड कपडे घालून त्याच्यावरती अगदी टिकली आणि मोठं मंगळसूत्र वगैरे घालून फिरा. ह्याच्यावरती मीही किती वेळा तरी बोलली आहे की जर तुम्हाला असे कपडे मॉडर्न व्हायचं आहे तर कम्प्लिटली मॉडर्न व्हा, धेडगुदरी फॅशन करू नका.
पण थोडं तरी काहीतरी, म्हणजे आता जीन्स टी शर्ट घातलं टिकली वगैरे लावू नका किंवा मोठं मंगळसूत्र वगैरे घालू नका, हे मी अग्री करते. पण आता किती छान छान असे किती मस्त मस्त मंगळसूत्र पण आली आहे, छोटी छोटी, कळत पण नाही पटकन ते तुम्ही मंगळसूत्र, अगदी मंगळसूत्र नाही पण एक छोटासा नेक पीस किंवा काहीतरी तरी घालू शकतो ना, कानातले वगैरे ते तरी घालू शकतो. इतकं बेसिक गोष्टी तर आपण क करतोच का? जीन्स पॅन्ट घातली म्हणून काय कानात नाही, गळ्यात नाही, कशात काहीच नाही आणि असंच बोडकं फिर फिरायचं, ही फॅशन आहे का? ह्याला फॅशन नाही, दळिद्रीपणाची लक्षणं म्हणतात स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर. आणि खरं तर तुम्हाला परवडण्यासारखं नाहीच आहेत गोष्टी, फक्त जगाला नको तिथे तुम्ही प्रूव्ह करायला जाता. ह्याचं आत्ताच एक घडलेलं उदाहरण म्हणजे जे तुम्ही स्वतःच घडवून आणलं की कुठेतरी स्वस्त काहीतरी मिळतं आणि फर्स्ट कॉपी वगैरे, तसंच पण आपण ब्रँडेड वापरतो हे लोकांना दाखवण्यासाठी तुम्ही अशा एका दुकानात गेलात जिथे फर्स्ट कॉपी किंवा वोन ऑफ ज्याला आपण म्हणतो असे शूज वगैरे मिळतात. आणि ऑब्व्हियसली ते थोडेसे म्हणजे डॅमेज पीस किंवा थोडंसं काहीतरी उन्नीस बीस असल्यामुळेच ते तिथे तसे विकायला काढलेले असतात. त्यामुळे आपण तिथे जाऊन तो कम्फर्ट किंवा जो ओरिजिनल आपल्याला ज्या प्रॉडक्टमधनं जो कम्फर्ट किंवा जो जे त्याचं जो फील आहे ते जे काही असेल ते सेम टू सेम त्या प्रॉडक्ट्समधनं फर्स्ट कॉपीमधनं मिळणं तर पॉसिबल नाहीच आहे. म्हणून मग आपल्याला आ आवडलं नाही आणि मग आपण दहा शूज काढायला लावले त्या व्यक्तीला आणि ते समोरचा व्यक्ती काहीतरी बोलला असेल की बाबा होतं ना असं कधी कधी, तर तिथल्या तिथे तू एवढी भिडस्त आहेस तर तिथल्या तिथे देऊन मोकळं व्हायचं ना. आणि I am sure की ही तिथल्या तिथे तर भांडण कचा कचा भांडून आणि हे ते करून तर मोकळी झालीच असणार, तरी पण हिने बाईने बाहेर येऊन गाडीत बसून लपून छपून त्या व्यक्तीचा व्हिडिओ बघितला. आता ह्याच्यामध्ये दोन शक्यता आहेत. मुळात असं आपल्या कस्टमरशी वागणं किंवा ग्राहकांशी असं वागणं हे चुकीचं आहे, पण तरीही असू शकतं ना एखाद्या व्यक्तीचा दिवस वाईट गेलेला असू शकतो, त्याचं काहीतरी वेगळं मनस्थिती असेल, त्याच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्याच्या डोक्यात दुसरं काहीतरी चालू असेल आणि त्याच्यामध्ये हे हा ही गोष्ट क्लॅश झाली असेल म्हणून त्याने तसं बिहेव केलं असेल किंवा म्हणून तो तसा रिॲक्ट झाला असेल. तुम्ही तिथे बोललात, त्याच्याशी भांडलात, त्याला चार शब्द सुनवले, संपला विषय ना. बाहेर येऊन तुम्ही त्याचा व्हिडिओ काढला, तो पब्लिकली म्हणजे सोशल मीडियावर टाकला आणि मग त्याच्यावरती रिॲक्शन वगैरे येऊ लागले. आणि आता मला त्या पार्टीचं काही बोलायचं नाही आहे, बट ते पार्टीवाले तिथे गेले आणि ते तिथे आजकाल ठाण्यामध्ये जरा जास्तच झालेलं आहे आणि मला कुठेतरी असं वाटतं की एवढं पण अति करायला नको, लोकांना लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात. प्रत्येक वेळेला उठायचं आणि दांडा घेऊन सुटायचं हे काही बरोबर नाही आहे. लोकांना करू दे ना, त्यांच्यामध्ये दम आहे, ते पण जर मुंबईकर आहेत, मराठी आहेत तर त्यांना त्यांच्यामध्ये पण तेवढी गट्स आहेत, तर ते स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला समर्थ आहेत. तर प्रत्येक वेळेला उगाचच धावून जायचं, तिथे जाऊन दादागिरी करायची हे मुळातच पटत नाही मला. प्रत्येकाचा विचार वेगळा असू शकतो. बट then मग हे लोकं गेले आणि मग त्या लोकांनी तिकडे जाऊन तमाशा केला आणि मग त्याला माफी मागायला लावली जाहीर हे ते. आणि कट्टू नंतर मग दोन दिवसांनी ताईंचा व्हिडिओ येतो. त्याच्या आधी एक व्हिडिओ येतो ज्याच्यामध्ये ताईंनी एकदम वचपा काढला ते शूजचं दाखवण्यासाठी. कोणाला दाखवतात, कोणाला यांना स्वतःची श्रीमंती प्रूव्ह करायची आहे, आपण आपण कसे क्लासी आहोत आणि आपल्याला काय, आम्ही काय तिकडे गेलेलो, ते काय आम्हा तुम्हाला काय वाटलं आम्हाला काय परवडत नाही का, आता आम्ही ओरिजिनल घेऊ शकतो. आणि मग तिकडे अक्षरशः नोटा बिटा मोजून आणि असं कितीचं घेतलं आहे वगैरे ते शॉपिंग ते पण अक्षरशः दाखवलं हिने. तर मला एकच प्रश्न आहे सिम्पलसा, की तुझ्यामध्ये एवढंच होतं ना, तर पहिल्यांदाच जायचं होतं ना ओरिजिनल दुकानामध्ये, कशाला मुळात गेलेच कशाला तुम्ही फर्स्ट कॉपी च्या शॉपमध्ये? हां, एवढंच जर तुमच्यामध्ये आहे आणि एक नाही चार शूज घेऊ शकता तुम्ही तर. आणि मग ते झाल्यानंतर नंतर परत ताई त्या दुकानात गेल्या आणि तिकडे जाऊन स्वतःच्या मनाचा मोठेपणा दाखवत सुटल्या की बघा मला असं काही करायचं नव्हतं, या माणसाला नोकरीवरनं काढलं होतं पण मी त्याला परत घ्यायला लावलं, माणूस आहे, माणसाकडनं चुका. ओ हो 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 ओ my God, धन्य धन्य तुम्ही ताई. आणि कॉमेंट्स का ऑफ केल्या मग तुम्ही? हां, कळू दे ना लोकांना रियालिटी, येऊ देत ना लोकांचे विचार. मुस्कटदाबी करायची कामं कशाला करता मग? एवढंच जर केलं ना, डंके की चोटपर जर तुम्ही एखादा कॉल घेतलात किंवा एखादी गोष्ट केलीत तर मग त्याच्यावरती लोकांचे मतं पण येऊ देत ना. का नाही ठेवत तुम्ही? का कॉमेंट्सच ब्लॉक करून टाकल्या? वाचू दे ना आम्हाला पण जरा, लोकांचे विविध विचार कळतात, लोकांना काय वाटतं, खरं खोटं त्यातनं कळतं. माणूस कॉमेंट्स तेव्हाच ऑफ करतो जेव्हा काहीतरी मोठं ब्लंडर असतं किंवा अंगाशी आलेलं असतं प्रकरण. त्याच्यामुळे शहाणपणा स्वतःकडेच ठेवायचा. तिथे जाऊन मुळात तुम्हाला तो व्हिडिओ करण्याची गरजच नव्हती. तुम्ही जो व्हिडिओ केलाच नसता आणि स्वतःचं प्रकरण तिथे स्वतःच हँडल केलं असतं तर हा पुढचा घडलेला प्रकार घडलाच नसता ना. उगाचच मग त्याच्या नोकरीवर आलं, मग मीच कशी शहाणी उदार हे दाखवण्यासाठी आणि एक व्हिडिओ, म्हणजे अक्षरशः टाइमपास, म्हणजे किती टाइमपास करायचा. आणि ह्यांच्यासारख्या लोकांना आपण का भाव द्यायचा? त्यात आणि आपला पर्स्पेक्टिव्ह वेगळा असला तर लोकं आपल्यालाच, हे लोकं आपल्यालाच शहाणपणा शिकवणार आणि आपल्यालाच आणि चार शब्द सुनावणार. सो मी फक्त इतकंच सांगेन, जाऊ दे ह्यांना, यांच्या कर्माने राहू दे, काय करायचं ते करू दे. आपण आपला वेळ वाया घालवू नये. वेळ त्याच माणसासाठी वाया घालवावा किंवा आपला वेळ द्यावा जिथे आपला वेळ सार्थकी लागेल आणि जिथे आपल्या मताला काहीतरी व्हॅल्यू असेल, जिथे थोडं थोडं मतभेद होतात ना, आपल्या इथे पण होतात. माझं काय सगळ्यांशीच पट पटत नाही सगळ्यांच्याच विचारांशी कुठल्या एखाद्या गोष्टीवर, आणि माझ्या मंडळींचं पण प्रत्येक गोष्टीवर माझ्याशी सहमत असतंच असं नाही, पण आम्ही we respect each other, आम्ही असं कोणाला एकदमच खोडून काढत नाही. सो मला असं वाटतं की आपण आपली मतं तिथेच द्यावीत जिथे त्याचा रिस्पेक्ट केला जाईल. अननेसेसरी आपण उगाचच त्याच्यामध्ये आपला वेळ वाया घालू नये आणि अशा लोकांना अशाच पद्धतीने त्यांची जागा दाखवून देण्यात यावी.
आणि प्रत्येक वेळेला स्वामींचं नाव घेऊन, म्हणजे त्या बाईने स्वामींचा डी पी लावून कमेंट केली म्हणून तू एवढं त्याचं म्हणजे तुझं रिझन हे होतं, तू म्हणालीस की तिने स्वामींचा डी पी लावलेला आणि अशी कमेंट केली म्हणून माझा आक्षेप आहे. म्हणजे काय बाकी लोकांनी कसलेही काही गणपतीचं वगैरे महादेवाचा फोटो लावून अशी कमेंट केली तर चालते तुला, फक्त स्वामींचा नाही लावायचा. म्हणजे हे लोक स्वतःचा बचाव करण्यासाठी किंवा स्वतःच्या वापरासाठी स्वामींचा उपयोग करतात किंवा स्वामींचं कार्ड घेऊन खेळतात, तर हे किती मोठे महापापी आहेत. मग ते काय तुम्हाला असं वाटतं की तुम्ही जे काही आडीबाजी करता ती स्वामींना कळत नसेल? तर जेव्हा आपण दुसऱ्यांना धमकवतो ना की स्वामींच्या नावाने असं करतात, स्वामींचं नाव लावून असं करतात, तसं करतात, ते अपफ्रंट तरी आहे. तुमच्यासारखं आडून आडून स्वामींच्या नावाने उगाचच दुसऱ्यांना घाबरवत तरी नाहीत की तुमचं असं होईल तसं होईल आणि धमक्या तरी देत नाहीत. हे तर महापाप आहे, हे लक्षात ठेवा. कोणीच कोणीच देवाचा आधार घेऊ नका. तुमची मते तुम्हाला देवाने डोकं दिलं ना, स्वतःचं डोकं वापरा. It is as simple as that. आणि प्रत्येक वेळेला मी ह्याचा नंबर शोधून काढला असता आणि मी ह्या व्यक्तीला शोधून काढू शकते, पण मला काय बोलायचं नाही, मला काय मला तेवढा वेळ नाही घालवायचा आहे, हे पण गोष्ट प्रत्येक वेळेला तेच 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 बोलणं ना बंद करा. कारण प्रत्येकाला इथे अधिकार आहे बोलण्याचा. जसं तुम्हाला तुमचे विचार मांडण्याचा अधिकार आहे, तुम्हाला बकवास करण्याचा अधिकार आहे, तसं समोरच्याला पण ते पटलं नाही पटलं हे सांगण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे इथे कोणालाच असं धमकवू नका. आणि इतकंच जर आहे ना तर शोधून काढा नंबर, इतकं काय महापाप केलेलं नाही आहे. अशा हजारो कमेंट्स असतात, तुम्ही सरळ डिलीट ब्लॉक करू शकता. अननेसेसरी म्हणजे नंबर शोध, म्हणजे जर तुम्ही एवढं त्या व्यक्तीचा नंबर वगैरे शोधण्यापर्यंत जाणार असाल त्या एका कमेंटवरनं, तर तुम्ही किती फुकट आणि किती वेले आहात हे तुम्ही स्वतःलाच विचारा, मग स्वतःचं स्वतःच ठरवा. आणि जर दम असेल ना खरंच तर शोधत जा, बसा आणि शोधत जा, तेवढाच वेळ असेल तर, आणि क शोधून काढा आणि करा फोन किंवा काहीतरी, मग बघूया आपण काय होतं ते पुढे. असं किती अलाउड आहे आणि असं हे किती लीगल आहे, असं कोणाचा तरी फोन नंबर आणि I P address आणि ह्या सगळ्या गोष्टी शोधणं आणि नंतर मग त्याला फोन करून थ्रेटन करणं हे जास्त भयंकर आहे की ती एक कॉमेंट भयंकर आहे, हे मग ठरवता येईल आपल्याला. तुम्ही वकील आहात ना, तुम्हाला जास्त माहिती असेल या गोष्टीची. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचं हे वेगळं पॉडकास्ट आवडलं असेल. आवडलं असेल तर तुमचं मत मला कळवायला कॉमेंटमध्ये अजिबात विसरू नका. आणि उद्या पॉडकास्ट येणार नाही मंडळी, कारण उद्या मी जसं सांगितलं तसं थोडंसं बिझी आहे उद्याचं स्केड्यूल माझं, तर त्याच्यामुळे उद्या पॉडकास्ट येणार नाही. लवकरात लवकर परवा तुमच्या भेटीस येण्याचा मी प्रयत्न करेन. तसं तुम्हाला कळवेनच पुढचे अपडेट्स काय असतील. तोपर्यंत तुम्ही मज्जा करा, खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.